Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आलो आहे solapur जिल्ह्यामध्ये. ह्या ठिकाणी महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी फेडरेशन ह्या संघटनेचं आज या ठिकाणी कंत्राटी कामगारांचं ह्या ठिकाणी मेळावा आयोजन झालेला आहे. तर त्यासोबत कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. या कार्यक्रमा म्हणजे ह्या मेळाव्याचे उद्देश नेमकं का असणार आहेत, कामगारांसाठी यांच्या संकल्पना नेमकं का असणार आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. आज जे कंत्राटी कामगारांचे जे मेळावा आयोजन झालेला आहे त्याबाबत तुमचं म्हणणं काय असणार आहे?
solapur जिल्ह्यामधल्या जवळपास 700च्या वर कंत्राटी आणि बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनी आजच्या या मेळाव्यामध्ये भागीदारी केली. हे सर्व कामगार गेल्या 10, 12, 15 वर्षापासून सततपणे तिन्ही कंपन्यांमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करतायत. त्यांच्या इतक्या वर्षाच्या कामगाराच्या अनुभवामुळं कायम कामगार जे काम करतात तेवढंच काम ते करायला लागलेलं आहे. इतका अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. तर अशा सर्व महाराष्ट्रामधल्या 43,000 कंत्राटी बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे, त्यांना वेतन श्रेणीमध्ये आणलं पाहिजे आणि त्यांची सिनियरिटी तयार करायला पाहिजे. या मागण्याकरता खऱ्या अर्थानं आजचा हा मेळावा होता. आणि या संदर्भामध्ये वर्कर्स फेडरेशननं ही भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत 43,000 कंत्राटी बाह्यस्रोत कामगार कायम होणार नाहीत तोपर्यंत वर्कर्स फेडरेशन हा लढा सततपणे चालू ठेवणार आहे आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण संघटना उभी आहे याची शाश्वती आणि खात्री आजच्या मेळाव्यामध्ये आम्ही या सर्व आयोजनकर्त्यांनी आयोजलेल्या मेळाव्यामध्ये कंत्राटी कामगारांना दिलेली आहे.
आजपर्यंत तुम्ही कंत्राटी कामगारांसाठी काय काम केलं?
याच्या अगोदर या महाराष्ट्रामध्ये जवळपास 32,000 कंत्राटी आणि रोजंदारी कामगार होते. या सर्व कामगारांना याच संघटनेनं 1975 सालामध्ये करार करून सर्व कामगारांना त्यांच्या सिनियरिटीप्रमाणे त्यांना रेग्युलर केलेला आहे. आणि आज ते कामगार, त्याच्यापैकी अनेक कामगार क्लास 2 दर्जापर्यंत, द्वितीय श्रेणीच्या दर्जापर्यंत, वेतन श्रेणीच्या दर्जापर्यंत पोहोचलेले आहेत. हे आपल्या संघटनेने केलेलं आहे आणि त्यांच्याच आधारावर या महाराष्ट्रामध्ये वीज यंत्रणा बांधल्या गेलेली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही.
ओके, त्यासोबत पण साहेब आपली काय भूमिका असणार आहे?
निर्मिती, वितरण आणि पारेषण या तीनही कंपन्यामध्ये ज्या परमनंट स्वरूपाच्या मंजूर जागा आहेत त्या जागेवरती या कंत्राटी कामगाराची भरती केलेली आहे. जे काम कायम कामगार करतात तेच कामगार हे कंत्राटी कामगार करतात. मात्र यांना मिळणारं वेतन हे महाराष्ट्र शासनाच्या किमान वेतन कायद्याचं उल्लंघन करून दिल्या जातं आणि ते कंत्राटदारामार्फत त्यांना वेतन दिलं जात आहे. आपली प्रामुख्याने मागणी आहे की पहिलं दिलं जाणारं जे वेतन आहे ते पूर्णच्या पूर्ण वेतन त्यांच्या बँक खात्यामध्ये कंत्राटदारामार्फत जमा न करता कंत्राटदाराचं कमिशन हे बाजूला काढून सरळ त्याच्या खात्यामध्ये त्यांना ते वेतन द्यायला पाहिजे. दुसरं, रिक्त जागा भरताना या कंत्राटी कामगाराला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की या कंत्राटी कामगारांचं शिक्षण हे वेगवेगळं आहे. काही ग्रॅज्युएशन आहे, काही ITI आहेत, काही डिप्लोमा डिग्री आहे, तर काही 8वी पास सुद्धा आहे. तर त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांचं एक पे स्केल तयार करून त्या लोकांना टप्प्याटप्प्यानं कायम करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला पाहिजे. त्याकरता आम्ही ही महाराष्ट्रभर मेळावे घेतो, त्याचाच एक भाग म्हणून हा solapur चा आज मेळावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि यानंतर एक मोठ्या प्रमाणावर मोठं आंदोलन आम्ही मुंबईला मंत्रालयाच्या पुढं, आझाद मैदानच्या पुढं या कामगाराच्या मागण्यासाठी करणार आहोत.
महिलांसाठी आपले काम का असणार आहे?
महिला ह्या सुद्धा कंत्राटी कामगाराचाच भाग आहे, त्या सुद्धा कंत्राटी कामगार म्हणूनच आहे आणि म्हणून परमनंट कामगार महिलांना जे संरक्षण प्राप्त आहे ते संरक्षण सुद्धा यांना द्यायला पाहिजे. आता उदाहरणार्थ मेडिकल फॅसिलिटी जी आहे, एखादी कामगार ESIच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये असेल तर त्याला हॉस्पिटलची सुविधा भेटते, पण काही ठिकाणी ESI hospital नाही तर त्या ठिकाणी महिला असेल किंवा जेंट्स कर्मचारी जरी असेल तर अपघात झाला तर त्याला ती सुविधा मिळत नाही, म्हणून मेडिकल सुविधा त्यांना लागू करायला पाहिजे. आता कंत्राटी कामगार एखादी मरण पावला तर त्याला 5,000 रुपये नुकसान भरपाई मिळते, 5 लाख रुपये सॉरी, तर ही नुकसान भरपाई किमान 20 लाखापर्यंत मिळाली पाहिजे, कारण कंत्राटी कामगार मिळाल्यानंतर त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होते. तर ह्या काही ज्या मागण्या आहेत प्रामुख्यानं कंत्राटी कामगाराच्या रिलेटेड, किमान वेतनाची वाढ झालेली आहे राज्य सरकारच्या, त्या किमान वेतन समितीचं गठीत केलेलं आहे, ते वाढ सुद्धा नवीन सरकारने ताबडतोब लागू करायला पाहिजे.
जे ठेकेदार जे त्यांना पेमेंट कमी देतो त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल?
म्हणून आम्ही सांगितलं की संपर्क पोर्टल जे आहे हे संपर्क पोर्टलची निर्मिती महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन याच्यासाठी करायला लावली की ठेकेदार त्या कामगाराला मिळणारं वेतन हे देत नव्हतं. पूर्वी काय होतं की पूर्ण वेतन कंत्राटी कामगाराला कॅश स्वरूपात देत होतं, आपण ते बंद करायला लावलं. नंतर काय झालं की बँक खाते ओपन केले गेले, पण बँक खाते नॅशनलाइज बँकेत नाहीये, प्रायव्हेट बँकेत आहे. आणि मग प्रायव्हेट बँकेत केल्यामुळे सगळे ATM card हे ठेकेदाराकडे आहे आणि मग काय करतो की ठेकेदार वेतन त्याच्या बँकेत टाकतो, पण नंतर 2000, 3000, 1500 हे वेतन परत तो काढून घेतो. मग त्याला चेकआउट करण्याकरता काही उदाहरणं आम्ही दिली, काही घटना घडल्या आणि प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं. आणि म्हणून आजच्या मेळाव्यात जी आम्ही मागणी केली ना की ठेकेदाराचं कमिशन कट करून त्याला त्याच्या अकाउंटला पूर्ण पैसे त्याच्या हक्काचे गेले पाहिजे.
PF cut होतो का नाही, PF contribution बरेचसे ठेकेदार भरत नाही, ESIC भरत नाही. त्याप्रमाणे जे सुरक्षेचे साधनं जे ठेकेदारांनी पुरवायला पाहिजे ते सुद्धा पुरवले जात नाही. याच्याकरता वेगळे पैसे दिलेले आहेत, इन्शुरन्स आहे, WCA policy आहे, याच्याकरता वेगळे तिन्ही कंपन्यांनी पैसे दिलेले आहेत, पण हे पैसे त्या कामगाराकरता वापरले जात नाही. आजच्या मेळाव्यामधनं आम्ही solapur मधले जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना इशारा देतो की या कंत्राटी कामगाराचं solapur जिल्ह्यामध्ये आर्थिक शोषण होता कामा नये. टेंडरचे जे क्लॉजेस आहेत त्यानुसार त्या लोकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देणं ठेकेदाराचं काम आहे. आणि जर एखादी ठेकेदार त्याला पगार दिल्यानंतर कोणी पैसे परत मागत असेल आणि लेखी तक्रार जर आमच्याकडे केली तर ती आम्ही हेड ऑफिसला वरिष्ठ व्यवस्थापनाच्या लक्षात येऊन त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायला लावू, ही आमची संघटनेची जबाबदारी आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.